बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या घडामोडीनं. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मनसेचे सर्वेसर्वा Raj Thackeray यांनी एकाच वाहनातून प्रवास केलाय आणि या प्रवासाची चर्चा सध्या राजकीय वर्तुळासह संपूर्ण महाराष्ट्रात रंगली आहे. पुण्यामध्ये महाराष्ट्र मंडळाच्या इमारतीचं भूमिपूजन होतं आणि राज ठाकरेंनी यावेळेला एकनाथ शिंदेंना हस्तांदोलन देखील केलंय. या भूमिपूजनाच्या निमित्तानं हे दोघेही नेते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आत्ता माझ्यासोबत आहेत. रोहन, दोघेही महत्त्वाचे नेते आणि आत्ता राज ठाकरेंनी केलेली जी वक्तव्य आहेत त्या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा Raj Thackeray एका वेगळ्या पद्धतीनं चर्चेला आल्याचं आपण पाहतो आहोत. पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि या निवडणुकाच्या अनुषंगानं आता Raj Thackeray पुन्हा आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण विधानसभेचा जर विचार केला तर विधानसभेमध्ये Raj Thackeray महायुतीच्या सोबत होते, त्यांनी पाठिंबा दिला. विधान विधानसभेमध्ये ते त्यांनी एकटं लढण्याचा प्रयत्न केला, लोकसभेला पाठिंबा दिला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळेला काय होईल असं वाटतंय आणि एकूणच या भेटीमागचं जे काही गूढ आहे ते गूढ उकला उकळण्यामध्ये यश मिळेल का, काय वाटतंय?
खरं तर आज पुण्यामध्ये स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे यांच्या चिरंजीवाच्या एका कार्यक्रमामध्ये म्हणजेच मुख्यमंत्री धर्मादाय निधीतून एक इमारत जी आहे ती उभी राहणार आहे आणि त्या इमारतीच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Raj Thackeray जे आहेत ते पुण्यामध्ये एकत्र आलेले होते आणि एका ई व्हेकलमधून त्यांनी हा संपूर्ण परिसर जो आहे तो दोघांनी बसून पाहिला. ज्यावेळेस Eknath Shinde आले त्यापूर्वी पाच मिनिटं अगोदर जे आहे ते Raj Thackeray या ठिकाणी येऊन उपस्थित झालेले होते. त्यामुळे Eknath Shinde आल्या आल्या प्रथम हस्तांदोलन जे आहे ते Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेचं झालेलं पाहायला मिळालं. परंतु ह्या सगळ्यामध्ये कुठेही राजकीय गप्पा झाल्या नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. एकंदर मागील काही दिवसांपासून सातत्याने लोकसभा निवडणुकीनंतर जे आहे ते महायुतीमध्ये मनसे सहभागी होईल अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या रंगलेल्या होत्या.
जी
परंतु ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळीस त्या थोड्याशा मागे पडल्या आणि महायुतीमध्ये मनसे जे आहे ते समाविष्ट झालेलं नव्हतं.
जी
परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये मनसेला सोबत घेऊन कुठेतरी नवीन राजकीय समीकरण घडवण्याच्या चर्चा देखील मागील काही दिवसांपासून सुरू आहेत.
जी जी
वरिष्ठ पातळीवरती भाजपच्या तशा हालचाली देखील चालू होत्या. सातत्याने भाजपचे मुंबईतील नेते जे
मध्यंतरीचा जर काळ आपण रोहन बघितला विधानसभेच्या वेळेचा तर थोडीशी या दोन्ही नेत्यांमध्ये आपल्याला <clears throat> शाब्दिक देखील वाद झाल्याचं पाहायला मिळालं, कारण विधानसभेला ज्या पद्धतीनं पाठिंबा अपेक्षित होता राज ठाकरेंना त्या पद्धतीनं तो मिळाला नाही किंवा एकनाथ शिंदेंनी देखील त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. स्थानिक स्वराज्य संस्थांचा जर आपण विचार केला तर आता सगळीकडेच मनसे पुन्हा एकदा पाय उभं राहण्याचा प्रयत्न करतीये. त्यामध्ये शिवसेना Eknath Shinde जे आहेत हे राज ठाकरेंच्या सोबत येतील का किंवा तशा पद्धतीची काही चर्चा या सगळ्या संदर्भात होईल का, अशा पद्धतीचं काही तिथे ऐकू येतंय, काही लक्षात येतंय?
खरं पाहायला गेलं तर विधानसभेच्या निवडणुकीला काहीसं बिनसलेलं या दोन्ही नेत्यांमध्ये पाहायला मिळालं, कारण का माहीममधून अमित ठाकरे जे की राज ठाकरेंचे चिरंजीव आहेत ते निवडणूक लढवत होते, परंतु ते निवडणूक लढत असताना Eknath Shinde त्यांना कुठेतरी पाठिंबा देतील अशा प्रकारचं चित्र असताना सदा सरवणकर जे आहेत ते हट्टाला पेटलेले पाहायला मिळाले आणि त्यांनी तिथून निवडणूक लढवली देखील आणि शिंदेंनी उमेदवार दिला देखील.
जी जी
त्यामुळे त्या ठिकाणी मोठा पराभव जो आहे तो अमित ठाकरेंचा झालेला होता.
जी
हा राग कदाचित मागील काही दिवसांपासून राज ठाकरेंच्या मनामध्ये आहे आणि राज ठाकरेंनी यामुळेच काल जो मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये Eknath Shinde असतील, महा भाजप असेल किंवा अजित पवार असतील या सगळ्यांवर ते ती सडकून टीका केली. यांचे एवढे उमेदवार निवडून येऊच कसे शकतात यावरती ते ते राज ठाकरेंनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं पाहायला मिळालं आणि त्यानंतर लगेचच Raj Thackeray जे ते दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदेंच्या ई व्हेकलमध्ये बसलेले पाहायला मिळाले.
जी नक्कीच जी जी नक्कीच
दोघांची चांगली भेट देखील झाली, दोघांनी हस्तांदोलन देखील केलं आणि दोघांमध्ये काहीशी चर्चा देखील झाली. त्यामुळे राजकारणामध्ये काही होऊ शकतं, राजकारणामध्ये कधीही कुठलंही नवीन राजकीय समीकरण जे आहे ते घडू शकतं.
नक्कीच
त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर का मनसे महायुतीमध्ये सहभागी झाली, सामील झाली तर यामध्ये नवल वाटण्यासारखं काय नाही सर.
नक्कीच
प्रशांत सर.
नक्कीच नक्कीच रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.